नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बसवेश्वर चौकापासून जे राजीव गांधी चौक नाईक चौकाकडे येणारा जो रोड आहे त्या हायवे रोड टच पंचवीस बाय सत्तरचा प्लॉट विक्रीसाठी आलेला, आलेला आहे. रेट जो आहे तो सतरा हजार रुपये स्क्वेअर फूट आहे. फुल कमर्शियल आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी ऑफिसला नोंद करा, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल आणि एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे या ठिकाणी मी थांबलो, हा नाईक चौकाचं थोडंसं पुढचं लोकेशन आहे. नाईक चौकपासून बसवेश्वर चौकापर्यंत आपल्याकडे एक्झॅक्ट लोकेशन आम्हाला सांगता येणार नाही, परंतु रोड टच जी आहे ते आपल्याकडे पंचवीस बाय सत्तरचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी दिलेला आहे. प्लॉटची माहिती जाणून घेण्यासाठी ऑफिसला नोंद करू शकते. ऑफिसला नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. ऑनलाईन नोंद नोंदणी तुम्हाला करता येते. दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस असते. तुम्हाला तीन महिन्यापर्यंत आपल्याकडे ज्या प्रॉपर्टी व्हिडिओमध्ये दाखवल्या जातात त्या तुम्हाला प्रॉपर्टी ह्या व्हिजिट करायला मिळतात. तर ज्यांना कोणाला हे व्हिजिट करायचं असेल त्यांनी नक्की ऑफिसला नोंद करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. एक्झॅक्ट तुम्हाला प्लॉट हे पाहायला मिळेल. धन्यवाद.